मला अपेक्षा 400 तर 500, जास्त नाही, हजारो नकोय.
बर बर बर
हं? जास्त नको, 400 तर 500.
सरासरी जायला पाहिजे.
सरासरी 400 ते 500 एवढंच फक्त अपेक्षा.
150 200 175 मध्ये काहीच नाही हो, निघतच नाही काही त्याच्यात, काहीच नाही.
नाही, काहीच नाही, काहीच नाही. मग दिवाळी होणार नाही साहेब आमच्या.
खरी बरं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मला पूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 16 September 2025, वार मंगळवार. दुपारचे वाजून गेले जवळपास 3, 3:15 वाजले आणि आपण व्हिडिओ काढणार मित्रांनो 3:30 वाजेपर्यंत. तर व्हिडिओ आजची मंडी परिस्थिती काय तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये. कारण आज मंडीमध्ये मित्रांनो जो उठाव पाहिजे तो उठाव आज दिसून नाही राहिला. परत मंडी परिस्थिती आहे त्या लेवलला काय परिस्थिती ती बघायला मिळणार आहे मित्रांनो. परिस्थिती थोडीशी नाजूक आहे आजची, पण काय परिस्थिती राहते, 20 किलोसाठीच्या बाजारभाव काय राहते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. लोकल गुवाहाटी आणि बांगलाची काय परिस्थिती ती तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो वेगवेगळा व्यवहार चालू राहतो, 108चा, शाहूचा आणि आर्यमानचे काय व्यवहार चालू आहे ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि मित्रांनो, तुमच्याकडे टोमॅटोचे काय परिस्थिती आहे, टोमॅटो बाजारभाव कधी वाढणार आहे, टोमॅटो तुमच्या कधी चालू होणार आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. आजच्या परिस्थितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जाणून घेऊ आणि शेतकऱ्यांची पण चर्चा करू मित्रांनो, काय परिस्थिती आहे टोमॅटोची, कसं काय प्लॉट, त्याच्यानंतर व्यापाऱ्यांशी चर्चा करू, बाजारभाव काय परिस्थिती वाढेल, कधी वाढेल आणि बाजारभाव कुठपर्यंत जातील हे पण करू मित्रांनो चर्चा. कुठला कुठला माल चालू आहे मित्रांनो हे पण आपण जाणून घेऊ, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल का मंडी का बरं कमी झाली. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. धन्यवाद. कुठला माल आहे दादा आपला?
शिंदबार.
शिंदबायाचं काय भाव मागितला बाबा आज?
150 175 मागायचं.
150 ते 175 रुपये लोकलला मागितलं. ठीक आहे. प्लॉट मध्यात आले का आवरत आले आता?
आता सुरू होईल उद्या दुसऱ्या पाळला.
दुसरा प्लॉट का? ठीक. कोणती व्हरायटी लावेल ती?
घ्यायचे.
आर्यमानच. कसं काय प्लॉट, कसं काय तिकडे सध्या?
बरे.
ठीक आहे. आजचा मागचा खुडा काय भाव दिला होता परवाचा?
225.
225 रुपये. आज 150 ते 175 पर्यंत माग. ठीक आहे, चालतं. शाळेत जातो का नाही? कितीला जातो? तू रे नाव काय? बर.
किती जाळ्या आप्पा? जाळ्या किती आहे बोल ना.
90 जाळ्या आहे, 90.
90 जाळ्या. कलर माल लोकल बोला.
लावा ना 250 रुपये.
खाली व्हायचा रेट. पुढं बाजारची परिस्थिती कमी जास्त खाली होणार या रेटमध्ये जा. देवरत्न हो लोकल.
181.
हा आपला कलर लागतो माल.
माल
कलर जेवढा भारी निघाला तेवढा कलर.
तुम्ही किती सांगितलं दादा?
250 रुपये.
एक्सपोर्टचं काम नाही आपलं, लोकलचं काम आहे आपण.
लोकलच आहे, पण मग थोडा व्यवस्थित रेट द्यायला पाहिजे ना.
डायरेक्ट लावलं आपण, बाकीच्या नॉनी कमी जास्तचा आपण उद्योग करत नाही. हे पहिले याचे लक्ष घे. काम लय फास्ट आहे आपलं. जा उचला.
माल कुठला आहे माऊली आपला?
तिथं काही कमी जास्त.
हे शब्दात बदल आता जाऊन दे, पुढचा डायलॉग टाकणार माझ्या नाही आहे. ते वाढवा.
कमी नाही होणार असं?
कमी जास्त होत नाही आपल्या डायलॉगवर. 1200 जाळ्या असेच होऊन जाते.
कमीच लग्न झालं ना आता.
ठीक.
हा का?
माल कुठला आपला?
वावीचा.
वावी.
कलर बघा. चला चला बसू नका, फ्री होऊन
कलर चांगला आहे.
हा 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 हा.
जायचं. उठा उठा उठा. पहिलंच वकल आहे, तक तक नका, हसतं खेळतं राहायचं. उद्याचं टेन्शन नका घेऊ.
ओ पेन द्या ना.
कुठला माऊली माल, कुठला आपला?
मालभूत आहे ना साहेब.
भूतान्याचा. काय रेट दिला आज?
145.
ते जा नाना तुमच्या.
गेले भाऊ. 50 50.
दिले का? जा मग नाना, मग कोणी तर वकाल श्री गणेश गाळा. दादाला गाळा माहिती आहे ना आपल्या?
लोकलला आहे ना?
हा, लोकलला करण भाऊ.
खाली 100% खाली.
स्वतःचा गाडा यांचं टेन्शन नाही राहत याला. याला भविष्यवाणी माहिती तुझे तिथं काय होणार आहे.
दादाचा वादा आहे तो. हा, रोहित दादाचा गाळा आहे तो.
बर
दादाचा वादा त्यांना माहिती आहे. जा जा.
<laughs> बर.
मागितलंच नाही.
कुठला माल आहे हा?
चांगली.
प्लॉट आवरत आले का?
हा.
इकडे आवरत आले प्लॉट?
हा पहिला आटोपला, आता दुसरा चालू झाला.
नवीन चालू झाले का?
नवीन आहे.
ठीक आहे. अरे मानच का?
अरे मग.
बरं, ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.
8 का? 108. काय भाव मागितला आज
231.
गुवाहाटीला?
हो, गुवाहाटीने लोकल.
तुम्ही किती सांगितले होते?
आम्ही 250.
काय परवडतंय का भावात दादा? काय वाटतं परिस्थिती?
काहीच नाही परवडत आता.
खर्च किती? ग्राफ्टिंग करेल एक साध्या होऊया.
साधं आहे. व्हिडिओ आणायचं 50.
इथं जागेवर 50.
हा, पेपर विपर सोडून, पेपर, दोरी, सुतळी सारा सोडून.
आजचाच एका कॅरेट माग तेव्हा ते 50 आणि 60 रुपये, थोडे 60 रुपये तुमचा खर्च आहे धरला, 60 रुपये जागेवर खर्च.
हो. हा, 60 नाही हो, पावडर बिवडर धरले 100 रुपये.
नाही नाही, ते तर आहेच, पण हे जागेवरचा खर्च.
हा, जागेवर साठ. ते म्हणलं का?
कुठल्या माऊली माल? हा, रायपूरचा. ठीक.
काम करा, 231 पावती देतो. जा, खाली करून घ्या. माल ते थोडा मीडियम नाही लगा लो. कॅरेट किती आहे? 25. आता रायपूर भांगे भाऊसाहेब.
दुबईला, दुबईलाच ना? कच्चा म्हटलं थोडा दुबई.
251 देत आहे.
बांगला.
नाही, एक्सपोर्ट आहे.
हा, गुवाहाटीला का?
हा, एक्सपोर्ट गुवाहाटी.
ठीक आहे. 108 एक व्हरायटी.
हो, जवळ
कुठला माल आहे? कसं काय 108 व्हरायटी कसं काय वाटत?
जोरात व्हरायटी. अरे मानच्या तुलनेत जोरात आहे.
अरे मांच चांगली व्हरायटी.
मालाला साईज वीज एकच नंबर आहे.
आता तुमचे म्हणजे किती तारखेच्या लागवडी होत्या?
हा दुसरा कुडा आहे आमचा.
हा ना, सुपर क्वालिटी.
50 कॅरेट आहे आज.
आणि त्याला म्हणे ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम जास्त, काय प्रॉब्लेम?
नाही, काय अडचण नाही. ऑलरेडी त्याला जास्त फुलदार नाही, त्याच्यामुळे काय अडचण येत नाही.
हा ना, मग गळ झाली तरी तेवढा माल राहतोच बा.
हो, तेवढं मला
आणि मेजर प्रॉब्लेम काय त्याला त्या व्हरायटीला?
मेजर म्हणजे रोगाला पण कमी बळी आहे ती, फक्त फुल ड्रॉपिंगचाच मेजर प्रॉब्लेम आहे.
करपा. हा हा ना, ठीक आहे, चालतंय. बाकी जोरात व्हरायटी, कलर लय जोरात.
हो हो.
चालेल चालेल.
108च चालणार पुढच्या वर्षी.
108 चालेल.
108 काय अडचण नाही.
काही प्रॉब्लेम येतो विकायला 108?
कातडं पण आर्यमानपेक्षा टाईट आहे तिचं.
झाड
हा, कडक माल आहे ना चांगली.
हो, कडक माल आहे.
लांबच्या मंडीच्या दृष्टीने चांगला आहे.
हा ना, लवकर मीडियम नाही पडत तो.
नाही नाही, 13-14 कुठे एक्सपोर्ट जात आहे तिचे.
2 दिवस
हा ना,
गाळ्यावर 2 दिवस ठेवला तरी चालतो, पुढं बी 2 दिवस थांबलाय तरी चालतो.
बरं बरं, विकायला प्रॉब्लेम नाही होत.
हा, विकायला अडचण.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
हो.
कुठला माल आहे माऊली? झाडी. झाडी. काय भाव दिला
म्हणून राहिले 200, 221.
लोकलला का?
हो,
कितीला कितीला?
लोकलचा माल 180 रुपये.
181 मागितलं त्यांनी, आम्ही 200 रुपये म्हणून
ठीक.
180 में दिला माल ये पाव ये.
बर.
इसको देख के सौदा थोड़ा ही होगा.
ओके.
ये देखो.
खाली हो जाएगा 121.
खाली हो जाए माल. जे दिखाया वो खाली करा तुम्ही रुपये कमी है माझी गारंटी. माझ्या गाला पे लफड़ा का काम नहीं. चला रे भाऊ.
लफडा नाही तिकडं.
जाऊ दे आता, ते म्हणते लपडा नाही तर मग काय. ठीक.
इकडे मुलाखत इकडे जरा.
काय भाव मागितले दादा शाहूला?
हे बाय माझ्या बरोबर फोकस मध्ये घ्या.
350 रुपये.
350 रुपये.
हा.
दिला का नाही मग?
दिले नाही.
350 रुपये दिला का? आणि याला मोठ्याला आर्यमानला?
200 रुपये.
200 रुपये.
आपण 250 रुपये लावलाय त्याला.
बांगलाला मग मॉलसाठी.
नाही, मॉलला.
ठीक
हा.
ठीक. शाहू चांगली जोरात नवीन चालू झालाय का?
शाहू आपल्याकडेच खाली होत राहते ती. आजची पाचवी पलटी असेल त्याची, चौथी पाचवी पलटी आपल्याकडेच आहे कंटिन्यू.
काय मंडी परिस्थिती काय सुधरेल का नाही पुढे काय?
सुधरल फक्त नवरात्र झाल्यावर.
नवरात्र तवर ते प्लॉट आवरून जात.
एवढं 7-8 दिवस राहणार ते असे थोडं.
नाही, दिवाळी नंतर.
दिवाळीला सुधरल, दिवाळीला.
दिवाळी नंतर.
नवरात्र झाल्यावर थोडं होईल, सुधार होईल मार्केटमध्ये असं आम्हालाही वाटतंय थोडं.
दिवाळी नंतर.
का बरं एवढं, का बरं कमी मंडी का बरं झाली, काय कारण?
अजून आउट स्टॉप मध्ये माल चालू आहे ना, बाहेरचे माल जास्त चालू आहे.
बाहेरचे माल जास्त,
सोलापूर झालं, तुझं बँगलोर झालं, कन्नड झालं, औरंगाबाद झालं, इकडं खूप माल चालू आहे.
त्याच्यामुळे मंडी परिस्थिती डाऊन आहे.
त्याच्यामुळे इकडं परिस्थिती आहे.
नाही तर मागच्या वर्षी या टायमाला मंडी टाईट झाली होती 15 सप्टेंबर नंतर.
मग 15 सप्टेंबर होईल, इकडे सुधरल, सुधरायलाच पाहिजे.
ठीक आहे, चालेल.
दोन पैसे शेतकऱ्याला झाले तरच व्यापाऱ्यालाही होते.
हा ना, अवघड आहे हो.
नाही हो, खर्च मग नाही ना.
खर्च सुद्धा या भावात मध्ये मग. ठीक. <laughs> 241 रुपये.
डायरेक्ट काय झालं माहितीये का, बांगल्याचा लिहिला.
डायरेक्ट नाही, बलात्कार केला तेवढं
हम्म, हम्म. कुठला माल माऊली, कुठला माल आहे?
चेंज करता मालिक.
चिंचखेड. किती मागितला मग आज?
तर शेट लावू राहिले कळल.
ते लावतील ते.
हा, ते लावतील ते घरचे माणसं आहे, ते पण शेतकरीचे.
बरं बरं.
हा, ते 271 आले.
171.
मग आपले अपेक्षा होती 221 लावायला पहिले, एवढंच हा 21 जास्त नाही.
201. ना.
आपण माल आहे तसं म्हणतोय.
ठीक. काय परवडतं की या भावात परवडत?
वर्धन येणार नाही तेवढं, नागाटा येणार नाही, ॲम्प्लिको येणार नाही, येणे येणार नाही.
हा ना, खरी परिस्थिती.
3 बाया रोजानं सांगतो 900 रुपये रोज आहे, काहीच येणार नाही.
बरं बरं. या ट्रॉलीचे तुमचे 2-1 हजार रुपये होत्या का नाही या भावात?
आता 500 रुपयाचं पेट्रोल लागत, डिझेल वगैरे.
बरोबर.
हां, काय काहीच नाही परवडत. पावडरी वेगळ्या, मजुरी वेगळी, खर्च वेगळा.
बाकी खर्च वेगळाच. जागेवर 50, 55, 60 रुपये खर्च आहे
म्हणजे असं म्हणा, आता जर आम्ही 200 100 रुपये आम्ही घरी नेतो, फक्त 100 रुपये घरी नेतो.
बस.
म्हणजे मजुरी बिजुरी सगळी जाऊन बरं का.
बरोबर.
हां, म्हणजे तोडा वगैरे काहीच नाही.
या भावात म्हणजे अक्षरशः ते खर्चच निघणार नाही.
कांद्यामध्ये वांदा झाला, कांदे आता 800, 900, 1000, 1100 रुपये झाले असं.
बरोबर. आणि हे कमीत कमी 400 रुपये विकत होते तेव्हा बरं होतं, पण आता बरं बरोबर
आणि हा आम्हाला अपेक्षा 400 तर 500, जास्त नाही, हजारो नकोय. जास्त नको, 400 तर 500, सरासरी 400 ते 500 एवढंच फक्त असं काय अपेक्षा
सरासरी जायला पाहिजे. 150 200 175 मध्ये काहीच नाही हो, निघतच नाही काही त्याच्यात, काहीच नाही.
नाही. काहीच नाही, काहीच नाही. मग दिवाळी होणार नाही साहेब आमच्यावाली.
खरी परिस्थिती.
दिवाळी होणार नाही आमच्यावाली.
बरोबर.
हां, बायकोला पाठवतो माहेरी म्हणलं करू कुठे यायला पैसे सुगट राहणार नाही बायको पाठवतो.
येऊ राहिला ना शिंदे
हां,
खरी परिस्थिती.
1500.
खरी बात.
घरगुती घ्यायला पैसे राहणार नाही.
ते बंद झाले.
सगळे बंद झाले, ते बंद झाले.
ते बंद झाले.
यांचे काढा.
लाडकी बहीण बंद झाली.
अरे आपले पोर.
धन्यवाद.
ठीक. कुठला माल आहे माऊली हा? बाबा कुठला माल आहे? गाव कोणतं आपलं गाव?
झोपूळ.
झोपूळ चांदवड.
नाही नाही,
ये पाटील बाबाचं काय भाव मागितलं याला?
या 220.
221 रुपये. गुवाहाटीला मागितले का? 201, 221 पर्यंत मग
आता तिथं खाली गेल्यानंतर काय होईल तेव्हा
ते 20-30 रुपये आहेच तोला.
30 रुपये कापून घेत.
ठीक आहे, माल चांगला आहे. नवीन चालू झाले प्लॉट?
हा, आता आता नवीन चालू झाला.
व्हरायटी कोणत्या कोणत्या आपल्याकडे?
व्हरायटी अरे माणूस.
अरे मानस सगळं. ठीक आहे, चालतं. ओके, धन्यवाद. दुबईला कोणते व्हरायटी कोणती?
108.
108. कुठले दादा?
थोडांबा.
थोड्या मीडियमला अजून मागितलं नाही.
मॅडमला नाही मागितलं.
ठीक आहे. काल परवा काय भाव दिला होता परवाच्या दिवशी
काल 180 गेलो होतो मॅडम.
मीडियमला? ठीक.
म्हणजे पावत्या 200च द्या, तिकडे जाऊन 30-40 रुपये त्या असं झालं नाही पाहिजे.
हा, 20-30 रुपये. बरोबर. प्रत्येक गाड्यावरची स्कीम चालू झालेली.
आणि इथं रेंज पण नाही राहत, ती पण सूचना द्या.
अवघड पण. बरोबर. हा, रेंजचा प्रॉब्लेम, गर्दी जास्त नाही.
रेंजचा प्रॉब्लेम
रेंज राहते पण गर्दीमुळे रेंज कदाचित जाते कारण.
आहे, फोनच नाही लागते.
हा बरोबर, 4G range नाही राहत. ठीक आहे, चालतं. हा, चांदवड काय भाव मागितलं शाहूला?
काय ते सांगा पहिले.
काय 250 रुपये.
250 रुपये का? गुवाहाटी का लोकलला?
लोकल.
लोकलला मागितलं.
नाही, लोकल नाही.
गुवाहाटी असेल, गुवाहाटी बांगला किंवा दुबईवाले असेल ते. ठीक आहे. तुम्ही किती सांगितले भाऊ?
आम्ही सांगितले
आम्ही सांगितले त्यांना 281.
281 रुपये. मागचा कुठं काय भाव दिला होता?
मागचा पुढा 265.
हा, आज कमी आहे मार्केट.
आज कमी म्हणजे चांगलंच कमी.
ठीक आहे. माल आता नवीन चालू झाले का तुमच्याकडं?
नवीन आता चालता पुढं.
गाव कोणतं आपलं?
गाव जोपूळ पाटील बाबाचं.
बरं ठीक आहे. परवडतं का या भावात? काय वाटतं, परवडेल का?
काय परवडणार आहे त्याला? दवाईची आवडल्या मागाच्या आहे काही.
एक एक हात 1500 2000 रुपये जात.
1500 2000ची बाटली द्या.
2000च्या खाली हात नाही येत काही बी. तुम्ही साडे 8 कॉल घ्या, 700 रुपये किलो 8 कॉल झाले.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
मजुरीच निघा ना हो.
मजुरी वेगळीच.
जागावर 50 रुपये खर्च आहे.
बरोबर.
अनुदान द्यायला लावा ना हो.
हा, अनुदान द्यायलाच पाहिजे, कांद्याला द्यायला पाहिजे, टमाट्याला द्यायला पाहिजे,
अनुदान टमाट्याला पण द्यायला पाहिजे.
काहीतरी करायलाच पाहिजे ना. अवघड परिस्थिती याच्यामध्ये.
अवघड म्हणजे लय अवघड
आणि पीक स्वस्त राहिलं नाही आजकाल, महागाचं पीक जास्त झालंय पावसामुळं.
नाही राहिलं. त्याच्यामध्ये मजूर 5 मिनिटं थांबायला तयार नाही.
बर
जागावर बांधावर फोडणार, बांधावर देणार, तोडणं. हा फोन पे पैसे 25 रुपये जागावर बांधावर द्यायचे, गाडी भाडं या त्या मजुऱ्या काहीच नाही राहत शेतकऱ्या.
बर, काहीच नाही, काहीच नाही या भावात तरी, काहीच नाही कमीत कमी.
या भावात काय राहणार?
फक्त कॅरेट घरी न्यायचे, मग रिकामे करायचे आणि घरी घेऊन जायचे.
बस.
2000 रुपयाचा जर
आता तो माल ठेवण्याजोगा नाही ना, असं करताच येत नाही रे.
माल, हा नाशिवंत माल आहे तो.
आज खुडला म्हणजे आज बरोबर आहे, आज काय खुडला तर तो द्यावाच लागणार आहे काही करून. बरोबर आहे की नाही?
ठीक आहे, चालतंय.
खूप हौशीने लावला होता, पण मग यंदा अवघड आहे प्रत्येकाला.
सरकारने याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे.
बरोबर आहे. ते निर्यातचा जो प्रॉब्लेम आहे आता, बांगलाची निर्यात जी आहे कांद्याची, पण कांदा निर्यात तिकडं.
कांदा झालं, तांबाटी झालं, याच्या निर्यात कधीच बंद नाही करायला पाहिजे.
बरोबर.
शेतकऱ्याचं सगळं याच्यावर आहे तोलमोल.
बरोबर.
निर्यात बंद झाली, शेतकरी मेला. शेतकऱ्याची निर्यात तिकडं खुलली, शेतकरी इकडं टवटवीत होतो.
बरोबर आहे. ठीक आहे, चालतंय, चाल.
सगळं लक्ष पगार वाढीवर आहे.
हा हा आपला काय भाव मागितला?
हा, आमचा 70, 170.
170 लोकलला मागितला का? गाव कोणतं आपलं?
डोणगाव, निमोण डोणगाव.
हा का?
चांदवड तालुक्यात शेवट.
ठीक आहे, चालेल. प्लॉट तिकडे कसं काय आवरत आले का चालू झाले आता नाही?
नाही, आवरत आहे. दोन तीनच प्लॉट आहे.
हा का? म्हणजे जास्त प्लॉटच नाही गावात, दोन तीन प्लॉट आहे असं?
हा, बस.
ठीक आहे, जास्त लावतो.
हौशी शेतकरी.
हा.
त्यांना हौस आहे टमाटे लावायची.
बरं बरं, ठीक आहे, चालतं. जास्त राहते नाही भाऊ.
पण त्यांची हौस पुरी केली.
हा, या वर्षी जरा हाऊसच पुरी जाईल. मित्रांनो, अशा प्रकारची मंडी परिस्थिती आपण बघितली. जवळपास जे याचे माल आहे, सुपर क्वालिटी गुवाहाटी माल आहे, ते 231 ते 41 रुपयेपर्यंत गुवाहाटी देऊ राहिले. मीडियम माल मित्रांनो 150, 151 रुपयापासून तर 211 सुपर क्वालिटीचे जे आपण म्हणतो ते नवीन खुडे ते चालू आहे मित्रांनो 211, 221 रुपयापर्यंत. गुवाहाटी मित्रांनो, गुवाहाटीचे माल 221, 231, 241, 251 रुपयेपर्यंत. तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.